एवढं एवढं मोठं मन असावं लागते, एवढं मोठं मन असावं. जो कोण नतमस्तक होईल आणि जो कोण दानधर्म करेल, निस्सीम भावानं सेवा करेल, गुरुदेव महाराज त्यांच्या आयुष्यात काहीच कमी पडू देत नाही. आणि या सगळ्या गोष्टी त्या निमित्तानं निर्माण झाल्या गेल्या आणि खूप आनंद वाटला. विक्रम महाराज, रणजित बापू, गायबोले, चव्हाण, किरण महाराज, सावंत, सोनटक्के आणि तुम्ही विभागातली सगळी भजनी मंडळ आज या ठिकाणी इथपर्यंत पोहोचला. मी प्रत्येकाच्या माझ्या कीर्तनाचा खटवंगरायाचा म्हणू नका. हा एक तो मुद्दा आहे. आळंदीपासून आणि देहूपासून पंढरीचे आणि महाराष्ट्रातल्या अनेक दिंड्या ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम करतच निघत असतात. मी पाठीमागं तो मुद्दा बोलून गेलो की या सातारा जिल्ह्यामध्ये आरफळ नावाच्या गावामध्ये हैबत बाबांचा जन्म झाला आणि या महाराष्ट्रावरच काही पण या देशावर हैबत बाबांची कृपा झाली आणि आज लाखो लोक, आज लाखो समाज पंढरीमध्ये जाताना पाहतो. याला एकमेव कारण आहे ते म्हणजे सातारा जिल्ह्यातले हैबत बाबा आरफळकर हे त्यांचं नाव आहे. हैबत बाबा म्हणजे साधे हैबत बाबा नाही. हैबत बाबांच्या भजनामध्ये माऊलींच्या दरबारामध्ये हैबत बाबांचं भजन चालायचं आणि प्रदक्षिणा घालायची. तिने सांज झाली की बाबांचं भजन चालू असायचं, ते काकडा करून हैबत बाबा घरी जायचे. हे हैबत बाबांच्या भजनाची पद्धत होती. 9 ते 11 किंवा 7 ते 9ची नव्हती, ती आपली आहे. तिने सांजच्या वेळी मंदिरामध्ये यायचं आणि प्रदक्षिणा करत रात्रभर भजन करायचं आणि भजन करता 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 हैबत बाबांच्या काहीतरी लक्षात येऊ लागलं. म्हणून हैबत बाबा समाधीच्या पुढे आले की समाधीकडे असं बारीक बघायचे, हसायचे आणि पुन्हा भजन करत पुढे चालायचे. ज्ञानोबा तुकाराम भजन करत चालत राहायचे. आणि मग हळूहळू हैबत बाबांच्या लक्षामध्ये आलं काय, तर हैबत बाबांचं भजन सुरू झालं रे झालं की ज्ञानोबांची समाधी डोलायला लागली. आणि बाबा लोकांना सांगू लागले, अहो ऐका ना, म्हणे काय, भजन चालू झालं माझं की माऊलींची समाधी डोलली. लोक मूर्खात काढतायत बाबांना. अहो बाबा वेडे आहात का? म्हणे काय, समाधी कशी डोले? समाधी हा चौथार आहे, चौकोन आहे, दगड आहे, दगड डोलत नाही, मूर्ती डोले असं दिसेल, डोलणार नाही पण दिसेल. हल्लीच्या काळामध्ये गणपती दूध पिताना दिसेल लोकांना, काय पण दिसेल आपल्याला.
आणि फटकन जागेवर जाऊन बसा. पंढरीनाथ भगवान की जय.
हा वारकऱ्यांचा सन्मान, हा धारकऱ्यांचा सन्मान. विकासनगरची चार भजन मंडळ आहेत. कृष्णाई भजन मंडळ विकासनगर, पावन हनुमान भजन, गजानन भजन मंडळ विकासनगर, आपलाही सन्मान या कार्यक्रमाच्या निमित्त. ग्रामस्थ रघुनाथ गणपती चव्हाण आजच्या कीर्तन सोहळ्याचे विनेकरी आणि दत्तात्रय राजाराम चव्हाण.
या आपल्या खेड व आसपासमधील आपल्या पंचक्रोशीमधील खेड, चाऊर, वनवासवाडी, पिरवाडी, संगम माऊली, क्षेत्रमाऊली, सोनगाव, चिंचनेर, महागाव अशा या सर्व गावांसाठी कृष्णा व वेण्णा या पवित्र नद्यांच्या संगमावरती एक पवित्र असा सोहळा आपण पार पाडत आहोत, जो की घरोघरी ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वर माऊलींनी जे सांगितलेलं आहे की जे उपदेश दिलेले आहेत, जे संदेश दिलेले आहेत ते प्रत्येक घराघरात पोचावेत आणि त्या पोचवण्यासाठी जे आपले जे वारकरी संप्रदायातली जी लोक आता कार्यरत आहेत त्यांना एक थोडस मनाशी असं वाटावं की आपण समाजासाठी करतोय, समाजातल्या सुद्धा काही लोकांनी आपल्याकडे थोडंफार लक्ष दिलं पाहिजे. ह्या उत्स्फूर्त प्रतिसादासाठी किंवा त्यांना भावना त्यांची व्हावी की आपण लोकांसाठी काम करतोय, तर लोकांनी पण आता आपल्याला कुठं ना कुठं तरी ह्या गोष्टींचं थोडं सहकार्य व्हावं. त्याच्यासाठी कामेश उद्योजक कामेश दिलीपराव कांबळे यांच्या हस्ते या सर्व माऊलींचं जे काय आपण पूर्णपणे भजनी मंडळांना व जे काही गावातील प्रत्येक जे काही पुजारी असतील किंवा जे देवाची सेवा करतात त्यांच्यासाठी आपण एक हा सोहळा पार पाडलेला आहे आणि ह्या सोहळ्यासाठी उत्स्फूर्त असा नागरिकांचा प्रतिसाद पण मिळालेला आहे. आणि ह्या सोहळा असाच कामेशराव आयुष्यात नेहमी या सोहळ्यासाठी प्रयत्नशील राहतील व असा सोहळा नेहमी पार पडत आम्ही राहू. हा महाराज हा फक्त आम्ही ह्याच वर्षी करू असं नाही, आमच्याकडून दर कधी ज्यावेळेस आम्हाला योग्य वाटेल की आपल्याला हा सोहळा घेतला पाहिजे आम्ही नक्की घेऊ. आणि तुमच्यासारख्या परम परम जे काही महाराज, तुम्ही वेळात वेळ काढून इथे उपस्थित राहिला त्याबद्दल एक तुमचं आमच्या सर्व खेड व खेडमधील ग्रामस्थांच्या वतीनं पुनश्च स्वागत करतो. व आज आपण जे कोण हे भजनी मंडळ असतील आपल्या इथले खेड व खेडमधील गावातील आपल्या आसपास पंचक्रोशीमधील आणि पुजारी लोक जे होते आपल्या आता जे उपस्थित आहेत, तर त्यांच्या चेहऱ्यावर एक असं हसू महाराज साहेब उमललं की ते जे कामेशरावांनी जे काही योगदान दिलं की त्या लोकांसाठी ते खरंच बघण्यासारखं होतं. आणि कामेशराव या भविष्यात ह्या लोकांसाठी कायम सदैव तत्पर असतील. जे काही आपल्याला करता येईल त्या सगळ्या गोष्टी आम्ही करू.